नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. 7 कोटी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, जाणून घ्या संपूर्ण माहिती. दिनांक 6 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे, 7 कोटी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्व सदस्याचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आत्ताच्या घडीचे सर्वात मोठी बातमी वजा अपडेट. या अपडेटचा फायदा 7 कोटी कर्मचाऱ्यांना होणार. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जाणून घ्या ही खुशखबर. चला तर पाहूया संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. Active Education YouTube channel वर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, 7 कोटी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, जाणून घ्या माहिती. कर्मचाऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यात होणारा विलंब आणि अलीकडच्या काही महिन्यात क्लेम सेटलमेंट नाकारण्याची वाढती संख्या लक्षात घेऊन EPFO या संघटनेने बहुभाषिक संपर्क केंद्र सुरू करण्याचा विचार करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आपल्या वापरकर्त्यांना एक विशेष सुविधा देण्याची योजना करत आहे. किंबहुना तक्रार नोंदवण्याची किंवा निवारण यंत्रणा शोधू इच्छिणाऱ्या ग्राहकांना सिंगल विंडो इंटरफेस प्रदान करण्याच्या उद्देशाने सिंगल विंडो इंटरफेस 24 तास बहुभाषिक संपर्क केंद्र स्थापन करण्याच्या दिशेने काम करत आहे. EPFO ने आपल्या अंदाजे 7 कोटी सक्रिय ग्राहकांसाठी एकात्मिक कॉल सेंटर स्थापन करण्याच्या तयारीत आहे. वास्तविक अलीकडच्या काही महिन्यात तक्रारीचे निवारण करण्यात विलंब आणि क्लेम सेटलमेंट नाकारण्याच्या वाढत्या संख्येमुळे EPFO ने हे एक मुख्य पाऊल उचलले आहे. या मुद्द्यावरून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खूप टीकेला सामोरं जावं लागले आहे. EPFO ने या संपर्क केंद्राच्या स्थापनेसाठी एक निविदा जारी केली आहे.
ते एका प्रणालीसह 24 तास 365 दिवस अहोरात्र काम करेल. मल्टी चॅनल हेल्पलाईन क्रमांक, विविध कार्यालयाचे क्रमांक, मोबाईल नंबर, लँडलाईन नंबर, नोंदणी portal, WhatsApp, social media, physical post आणि टेलिग्राम पोस्टद्वारे तक्रारीचे निवारण करण्यात येईल. आणि अलीकडे जे संदेश ॲप सुरू झाले त्यामार्फतही सुद्धा नोंदणी करण्यात येईल आणि समजून घेणे आवश्यक आहे. याच उद्देशाने EPFO ने निविदेत 23 भाषेचा समावेश केला आहे. यामध्ये EPFO ने आपल्या सिंगल फेस विंडोमध्ये जवळजवळ 23 भाषेचा संग्रह करून विकसित करण्याचा प्रयत्न करत आहे. हिंदी, इंग्रजी, आसामी, बंगाली, बोडो डोंगरी, गुजराती, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मलयाळम इतर आणि इतर भाषेचा समावेश. यापूर्वी EPFO ने टोल फ्री क्रमांक असे हेल्पलाईन सुरू केली होती. मात्र हेल्पलाईन क्रमांक बहुतांश दुर्गमच राहिला. म्हणूनच आता नव्याने EPFO ने तक्रार हेल्पलाईन सुरू करण्यास व निविदेस मान्यता देऊन सर्व 7 लाख कर्मचाऱ्यांना लवकरच सुविधा उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची होती, द्यायची होती, म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट्स. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.